प्राचार्य प्रल्हाद चव्हाण, तांड्याच्या नायक आहे मी. तर या ठिकाणी आमचा बंजारा सम संस्कृतीमधील तीज हा अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे, कारण बंजारा ही अत्यंत प्राचीन जमात आहे. या जमातीचे इत ऐतिहासिक महत्त्व सिंधू संस्कृतीपासून सापडत आहे आणि सिंधू संस्कृतीमध्ये तेव्हापासून हा समाज अत्यंत स- एक आर्थिकदृष्ट्या मजबूत होता आणि त्यामध्ये गव्हाचं सर्वात महत्त्वाचं अ, पीक होतं त्या ठिकाणी. तर नायक आपला श्रावण महिना लागला की श्रावण महिना लागल्यानंतर नायक तांड्यातील सर्व लोकांना या ठिकाणी बोलावत होतं आणि तीज उत्सव साजरा करत होतो. आणि तीज उत्सव साजरा करण्यापूर्वी प्रत्येक घराघरातून गहू बोलावत होते आणि ज्यामध्ये गहूमध्ये दुरडीमध्ये गहू टाकत होते की ज्या गव्हामध्ये पोषण शक्ती अत्यंत चांगल्या प्रकारची आहेत त्याच गव्हा अ, त्याच गव्हाची लागवड आपण ती अ, पुढे आपल्या सर्व शेतीकरता करायला पाहिजे. हा एक तीजचा महत्त्व आहे. दुसरं, मग पुढे कालांतराने अन अनेक असे म- म- परिवर्तन झाले. मग बंजारा समाज हा लदिनी व्यवसाय करत होता. त्या लदिनी व्यवसायामध्ये एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी भटकत असताना तांडा सातत्याने भटकत होता, परंतु सरा पावसाळा सुरू झाला की तांडा कुठेतरी चार महिने स्थिर होत होता आणि त चार महिने तांडा स्थिर झाल्यानंतर श्रावण महिना लागला की श्रावण महिना लागल्याबरोबर आमच्या ज्या तरुण मुली आहेत, आमच्या महिला आहेत, त्या महिलांच्या तोंडावर येत होतं की बाई ये सेवा भायारो तांडो लादोय, म्हणजे संत सेवालाल महाराजाचा तांडा आता या पावसाळा संपल्यानंतर या ठिकाणून निघणार आहे. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी या तीज उत्सवाच्या माध्यमातून आपण नऊ दिवस या ठिकाणी आराधना करायला पाहिजे. आणि प्राचीन काळामध्ये हा जो आमचा उत्सव आहे, राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचं अर्पण करून आमचा जो बंजारा समाज आहे याचा अत्यंत प्राचीन असा एक इतिहास आहे की राधाकृष्णामधील जे गणगोर आहे त्या गणगोरसोबत जोडलेला यांचा संबंध आहे. म्हणून बरोबर ज्या दिवशी तीज रोपण झाल्यानंतर नवव्या दिवशी ढमोळीचा कार्यक्रम, ढमोळी म्हणजे तीजला निरोप देण्याचा कार्यक्रम, त्या तीजला निरोप देण्याच्या अ, कार्यक्रमामध्ये राधाकृष्णाची मूर्ती म्हणजे ज्याला गणगोर म्हटलं जाते राजस्थानमध्ये, त्या गणगोरची पूजा केली जाते आणि गणगोरच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानतेचा भाव त्यामध्ये आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न केला जात असतो. आणि या नऊ महिने नऊ दिवसामध्ये दिवसेंदिवस रोज रोज आपण सकाळी सर्व तरुण महिला एकत्र येतात, गीत गातात आणि गीत गाण्यानंतर तिची आराधना करतात आणि पाणी टाकतात. आणि जसं आपण लहान मुलाचं संगोपन करतो तसं नऊ दिवसामध्ये संगोपन करून नवव्या दिवशी राधाकृष्णाची मूर्तीची पूजा करून तीजला निरोप देण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे आज आम्ही निरोप देण्यासाठी एकत्र जमलेलो आहेत. आज राधाकृष्णाच्या मूर्तीची पूजा झाली आणि उद्याला रीतसर संपूर्ण Amravati महानगरामध्ये, कारण अमरावती महानगरामध्ये मागील पंचवीस वर्षापासून आम्ही जेव्हा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलो, तर एकत्र आल्यानंतर या ठिकाणी सुद्धा आमचा पारंपरिक जो उत्सव आहे तो उत्सव या ठिकाणी साजरा झाला पाहिजे म्हणून त्या काळामध्ये आमच्या तांड्यातील सर्व लोक एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर अमरावती शहरामध्ये तीज उत्सव सुरू झाला. आज पंचवीस वर्ष या ठिकाणी आहे की या ठिकाणी ही तीज उत्सवाची अखंडित परंपरा या ठिकाणी सुरू आहे आणि अशीच परंपरा पुढे सुरू राहणार आहे. या निमित्ताने नऊ दिवस आता हा तरुण महिलांचा उत्सव राहिला नाही, तर बंजारा समाजातील सर्व घटकांचा उत्सव आहे. लहान मुलं आणि वृद्ध सर्व लोकांचा हा उत्सव राहिलेला आहे. आणि या उद्याला तीजला आम्ही विसर्जन करत असताना सर्वप्रथम सर्व आमच्या महिला मंडळी सर्व लोक एकत्र जमतील, त्यानंतर नृत्य होईल, सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर रीतसरपणे पूजा होऊन मग तीजला आम्ही विस जे तीज तोडण्याचा कार्यक्रम असतो की आपण नऊ दिवसामध्ये ज्या सर्व दुरड्या आम्ही घरोघरी दिल्या त्या एकत्र येतील. त्या एकत्र येईल आल्यानंतर कोणती दुरडी अत्यंत उत्कृष्ट आहे की ज्यामध्ये चांगल्या प्रकारे नऊ दिवसामध्ये वाढ आणि त्याला पिवळा कलर आला पाहिजे, की पिवळा कलर जर आला की ही अत्यंत चांगल्या प्रकारची निकोप अशी तीज आहे आणि त्या निकोप तीजसारखं आमचं सर्वांचं भवितव्य आयुष्य सर्वांचं असं राहायला पाहिजे. कुमारी मुलींचं आयुष्यसुद्धा अशा प्रकारचं उज्ज्वल राहायला पाहिजे. ही आराधना आम्ही उद्याला करून तीज उत्सवाला समारोप करणार आहोत.